नमस्कार मित्रांनो, ओम नमः शिवाय, श्री शिवाय नमस्तुभ्यम. मित्रांनो, आजचा व्हिडिओ अतिशय ज्ञानवर्धक असणार आहे. आजच्या व्हिडिओमध्ये आपण ऐकणार आहोत की माणसाला कमजोर करणारी अशी कोणती गोष्ट आहे. जर चॅनलवर नवीन असाल तर व्हिडिओला लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब अवश्य करा, तसेच बेलायकनसुद्धा प्रेस करा. चला तर मित्रांनो, कहाणीला सुरुवात करूया. एकदाची गोष्ट आहे, देवांचे देव महादेव आणि माता पार्वती कैलास पर्वतावर बसले होते. भगवान शंकर आणि माता पार्वती यांचे खूप छान प्रकारे अशा गप्पा गोष्टी चालू होत्या. माता पार्वती देखील भगवान शंकरांच्या काही गोष्टी ऐकून खूप प्रसन्न झाल्या होत्या. मित्रांनो, याच गप्पा गोष्टी चालू असताना माता पार्वतीने भगवान शंकरांना विचारलं की हे महादेव, मला तुमच्याकडून काही गोष्टी जाणून घ्यायच्या आहेत. मला तुम्हाला काही प्रश्नसुद्धा विचारायचे आहेत. तर या जगामध्ये मनुष्य कमजोर कशामुळे होतो? या जगात मानवाला कमजोर करणारी अशी कोणती गोष्ट आहे? प्रभू, माझ्या या प्रश्नाचे उत्तर दिलं तर मला खूप आनंद होईल. मी या गोष्टींवर खूप जास्त विचार केला आहे, परंतु मला अजूनही नाही कळाले की ह्या जगात माणसाला कमजोर करणारी कोणती गोष्ट आहे. ही गोष्ट सांगण्याची तसदी घ्या. भगवान शिव माता पार्वतीला म्हणतात, हे देवी, मी तुमच्या प्रश्नाचे उत्तर खूप चांगल्या प्रकारे देईल आणि तुम्हाला व्यवस्थित समजावून सुद्धा सांगेन. ह्या जगात मनुष्य कमजोर कोणत्या गोष्टींमुळे होतो? तर माता पार्वती म्हणाल्या, स्वामी, मला हेच जाणून घ्यायचे आहे. मी असं ऐकलं आहे की स्त्रिया मनुष्याला कमजोर बनवतात. स्त्रियाच ह्या जगात त्यांच्या नवऱ्याला कमजोर, तर ही गोष्ट खरी आहे का? पार्वतीचं हे म्हणणं ऐकून भगवान शंकर म्हणतात, तुम्ही जे काही बोलत आहात ते सत्य नाही. स्त्री कधीच तिच्या पतीला कमजोर बनवत नसते. ह्या जगातील प्रत्येक स्त्रीला तिच्या पतीला बलवान ब बघायचं असतं, तिच्या नवऱ्याला ताकदवार बनवायचं असतं. ती स्वतः खाणार नाही, परंतु तिच्या नवऱ्याला चांगलं खायला देते. प्रत्येक स्त्रीचा हाच विचार असतो की तिच्या नवऱ्याला सुंदर आणि बलवान बनवण्यासाठी स्त्रिया त्यांचे सर्वस्व अर्पण करायला तयार असतात. त्या खूप मेहनत करतात. त्यांचा हाच प्रयत्न असतो की त्यांचा नवरा खूपच बलाढ्य असला पाहिजे. त्यांना असंच वाटत असतं की जेव्हा कधी त्या त्यांच्या नवऱ्यासोबत या समाजात जातील तेव्हा त्या समाजात अभिमानाने बोलू शकतील की हा माझा नवरा आहे. हे देवी, प्रत्येक स्त्रीला हेच हवं असतं. स्त्री त्यांच्या नवऱ्याला कधीच कमजोर बनवत नाही.
तेव्हा माता पार्वती म्हणाल्या, हे प्रभू, मला सुद्धा हेच जाणून घ्यायचे आहे. अशी कोणती गोष्ट आहे जी मनुष्याला कमजोर बनवते? तेव्हा भगवान शिव म्हणतात, हे देवी, मी तुम्हाला एका कथेद्वारे समजावून सांगतो की मनुष्याला कमजोर करणारी अशी कोणती गोष्ट आहे. भगवान शिव माता पार्वतीला म्हणतात, खूप जुनी कहाणी आहे. एका ठिकाणी एक राजा राहत होता. त्याचा स्वभाव खूप सरळ आणि चांगला होता. तो राजा देवांचा मोठा भक्त होता. त्यांच्या प्रजेला ते नेहमी स्वतःच्या मुलांसारखे जपत असे. त्यांच्याबरोबर त्या राजाची प्रजा देखील त्याच्या राजाला देवाप्रमाणे पूजत असे. त्या राजाला त्या प्रजेने देवाचा दर्जा दिला होता. राजाला जेव्हा कधी वेळ मिळायचा तेव्हा तो त्याच्या मंत्र्याला घेऊन नगरामध्ये भ्रमण करायचा. नगरात तो नेहमी हेच शोधत असे की त्याच्या नगरामध्ये कोणी दुःखी तर नाही ना. जर राजाला त्याच्या नगरामध्ये कोणी दुःखी सापडला तर तो त्याचे दुःख दूर करण्यासाठी त्या परीने जमेल तेवढे प्रयत्न करायचा, परंतु त्या माणसाचं दुःख तो दूर करायचा. अशा प्रकारे प्रजेच्या सुखासाठी झटणारा हा राजा होता. राजा खूप बुद्धिमान होता. हे देवी, त्याच राजाच्या राज्यात एक असा युवक सुद्धा होता जो खूप ताकदवार होता. त्याच्या शरीरात अपार शक्ती होती. तो व्यक्ती सर्वगुण संपन्न होता. त्याच्याकडे कुठलाही दुर्गुण नव्हता. तो कुठल्याही माणसाला त्याच्या शक्तीने त्रास देत नव्हता. सर्वांसोबत प्रेमाने आणि दयेने राहत होता. बोलणे त्याचे खूप प्रेमळ होते. एवढे सर्व असूनही त्याच्यामध्ये फक्त एकच कमी होती आणि ही कमी खूप मोठी होती. कमी काय होती तर तो जेव्हाही रस्त्यातून चालायचा तेव्हा त्याच्यासमोर जो कोणी यायचा त्याला तो उचलून रस्त्यावर आपटून द्यायचा. तो कोणालाही मारत नसे, कोणालाही अपशब्द बोलत नसे किंवा तो कधी शिव्यासुद्धा कोणाला देत नव्हता. फक्त त्याच्यासमोर रस्त्यावर जो कोणी येईल त्याला उचलायचं आणि रस्त्यावर आपटायचं आणि पुढे चालू लागायचा. फक्त हीच वाईट सवय त्याच्यात होती. त्याच्या ह्या सवयीमुळे नगरातील प्रजा खूप त्रस्त झाली होती. म्हणून त्यांना समजलं होतं की त्याची ही सवयच आहे. तो कोणालाही अपशब्द बोलत नाही, कोणाला मारत नाही. त्याची फक्त ही एक वाईट सवय आहे. त्याच्या या सवयीमुळे अनेकांना खूप रागसुद्धा यायचा, परंतु त्याच्या ताकदीपुढे कोणाचाही ठाव ठिकाणा लागत नसे. त्याच्यासमोर बोलायची कोणाचीच हिंमत व्हायची नाही. मित्रांनो, तुम्हाला देखील अनुभव आला असेल की अनेकांना अशा वाईट सवयी असतात. रस्त्यामध्ये चालत असताना उगाचच मस्करी करणे किंवा एखाद्याला त्रास देणे. जर कोणी लहान मुलगा येत असेल तर त्याला उगाचच रडवणे किंवा हसवणे. एखादा म्हातारा माणूस येत असेल तर त्याला त्रास देणे.
जर एखादा प्राणी येत असेल तर त्याला त्रास देणे. तर तुम्ही सुद्धा अशी माणसं पाहिली असतीलच की ज्यांना अशा विचित्र सवयी असतात, परंतु त्यांचा हेतू एखाद्याला त्रास देणे हा नसतो, त्यांची तशी ती सवयच असते. अशाच प्रकारे त्या युवकाची राजाच्या नगरातील ही एक वाईट सवय होती. तो रस्त्यावरून जात असताना कोणीही त्याच्यासमोर चालत असेल तर त्याला उचलून रस्त्यावर सरळ आपटायचा. मग त्याच्यासमोर कोणीही येऊ दे, मानव असो, प्राणी असो, पशु पक्षी काहीही असले तरी तो तेच करायचा. भगवान शिव म्हणतात, हे देवी, एका दिवसाची गोष्ट आहे जेव्हा राजा त्या नगरात भ्रमण करत होता आणि रस्त्यावरून चालत होता. समोर तो युवक आला आणि तर राजाला पाहून तो युवक राजाला घोड्यासहित उचलतो आणि रस्त्यावर आपटतो आणि तेथून निघून जातो. हा सर्व प्रकार पाहून राजा चकित झाला. तो त्या माणसाकडे पाहतच राहिला, परंतु इतक्यात तो माणूस त्याच्या मार्गाला पुढे निघून गेला होता. परंतु हा सर्व प्रकार पाहून राजाला खूप जास्त राग आला. राजा विचार करू लागला की याची एवढी हिंमत की मला त्याने रस्त्यावर आपटलं. राजा विचार करत होता की देवाने याला एवढी जास्त ताकद दिली आहे, एवढे चांगले शरीर दिले आहे, तरीसुद्धा हा असं का वागत असेल? देवाने याला चांगली ताकद दिली आहे, याच्या शरीरामध्ये खूप जबरदस्त ताकद आहे. याचा अर्थ असा नाही की त्याच्यासमोर जो कोणी येईल त्याला रस्त्यावर तो आपटेल. त्याच्यामध्ये ताकद आहे याचा अर्थ असा नाही की समोर येणारी व्यक्ती कोण आहे याचे देखील त्याला भान नसावे. हा युवक तर हे सुद्धा विसरून गेला आहे की मी या नगराचा राजा आहे. त्याने राजाचा देखील मान ठेवला नव्हता. त्याने सरळ रस्त्यावर राजाला उचलले आणि आपटले. या गोष्टीचा राजाला खूप राग आला होता. राजा त्याच्या दरबारात पोचला आणि त्यांनी त्यांच्या सर्व मंत्र्यांना बोलावलं आणि विचारलं की हा माणूस कोण आहे ज्याने आम्हाला रस्त्यावर चालत घोड्यावर जात असताना घोड्यासहित उचलून रस्त्यावर आपटले. तो हे कसं विसरला की मी त्याला कोणतीही शिक्षा देऊ शकतो. त्याला त्याचे उर्वरित पूर्ण आयुष्य मी तुरुंगात सुद्धा टाकू शकतो. त्याला मी फाशीची शिक्षा सुद्धा देऊ शकतो. हे तो कसा विसरू शकतो? हा युवक नक्की आहे तरी कोण? राजाचं म्हणणं ऐकून मंत्री म्हणाला, हे राजासाहेब, तुम्ही ज्या युवकाबद्दल बोलत आहात तो युवक वाईट माणूस नाही. तो कोणालाही मारत नाही किंवा कोणालाही शिव्या देत नाही. त्याची फक्त ही एकच वाईट सवय आहे की समोरून कोणीही माणूस आला तर त्याला उचलून आपटावे.
फक्त हाच त्याच्यामध्ये एक दुर्गुण आहे, या व्यतिरिक्त त्यांच्यामध्ये दुसरा अवगुण कोणताच नाही. मंत्रीचं हे बोलणं ऐकून राजाला आश्चर्य वाटलं. राजा विचार करू लागला की असाही माणूस असू शकतो जो कोणालाही मारत नाही, शिव्या देत नाही, फक्त उचलतो आणि रस्त्यात आपटतो. राजाने मंत्र्याला विचारलं, मग मंत्री, तुम्हीच सांगा की मी या युवकाचे काय करू? या व्यक्तीला मी कमजोर कसं बनवू? तो त्याच्या शक्तीच्या जोरावर असं काही कृत्य करतो की समोर कोणीही व्यक्ती आला तर त्याला उचलून आपटतो. मग त्याला जर आपण कमजोर बनवलं मग त्याची ही सवय आपोआपच सुटून जाईल. तुम्हीच सांगा की याला कमजोर कसं बनवता येईल? तेव्हा मंत्री म्हणाला, राजेसाहेब, आम्ही तुम्हाला काय सल्ला देणार? तुम्ही शूर आहात, बुद्धिमान आहात. तुम्ही काहीतरी विचार करा आणि त्याच्यावर काहीतरी तोडगा काढा आणि नंतर आम्हाला आदेश द्या. तुम्ही सांगाल तसे आम्ही वागू. भगवान शिव म्हणाले, हे पार्वती. तेव्हा राजाच्या डोक्यात एक गोष्ट आली. राजा मंत्र्याला म्हणाला, आपल्या नगराच्या बाहेर एक उंच पर्वत आहे. त्या पर्वतावर एक मंदिर आहे. त्या मंदिरात रोज जर या युवकाला दिवा पेटवण्यासाठी पाठवलं तर यामुळे नक्कीच तो कमजोर बनू शकतो. मंत्री म्हणाला, राजासाहेब, ही तुमची कल्पना अतिउत्तम आहे. राजा म्हणाला, हो, मला सुद्धा असंच करायचं आहे. जर आपण याला रोज नित्यनेमाने मंदिरात दिवा लावायला पाठवले तर याच्या डोक्यावर ते टेन्शन राहील. त्याला रोजच्या रोज मंदिरात जाऊन दिवा लावायचा आहे आणि त्यामुळे तो कमजोर होईल. मंत्री म्हणाला, तुम्ही अगदी बरोबर बोलत आहात राजासाहेब, आपण असंच करूया. मित्रांनो, राजाने सुद्धा अगदी तसंच केलं. राजाने त्या युवकाला दरबारात बोलावलं. दरबारात तो युवक आल्यावर त्याने अगदी सन्मानाने राजाला प्रणाम केला आणि विचारू लागला, राजासाहेब, तुम्ही आम्हाला दरबारात कशासाठी बोलवलं आहे? तुमचं काही काम आहे का? तेव्हा राजा त्या युवकाला म्हणाला, हे बघ, देवाने तुला खूप जास्त ताकद दिली आहे आणि तू खूप सुंदर आहेस. जर मी तुला एक काम सांगितलं तर तू माझं ते काम करशील का? तेव्हा युवक म्हणाला, हो राजन, तुम्ही मला आदेश द्या, जे काम मला सांगाल ते मी करीन. तेव्हा राजा त्या युवकाला म्हणाले, हे बघ, ह्या नगराच्या बाहेर एक पर्वत आहे आणि त्या पर्वतावर एक भगवान शंकरांचे मंदिर आहे. तुला फक्त एकच काम करायचे आहे की त्या मंदिरात जाऊन रोज नित्यनियमाने एक दिवा लावायचा आहे, सकाळी किंवा संध्याकाळी, जेव्हा तुला सोयीस्कर वाटेल तेव्हा.
जेव्हा तुला वेळ मिळेल तेव्हा त्या मंदिरात जाऊन एक दिवा लावायचा. फक्त एवढंच कार्य तुला करायचे आहे, आणखी कोणतेही काम नाही. तुझी खाण्यापिण्याची जी काही व्यवस्था असेल ती सर्व मी करणार. कोणताच त्रास तुला होणार नाही, याची पूर्णपणे काळजी मी घेईन. परंतु एक गोष्ट लक्षात असू दे, ज्या दिवशी तू दिवा लावण्यासाठी त्या मंदिरात जाणार नाही त्या दिवशी तू मंदिरात जाण्याचा आळस करशील आणि ही गोष्ट जेव्हा मला समजेल की तू मंदिरात दिवा लावला नाही तेव्हा त्या दिवशी तुला कठोर शिक्षा देण्यात येईल आणि ती शिक्षा कोणती असेल ते त्याच वेळेला ठरवले जाईल. मित्रांनो, राजाचं हे बोलणं ऐकून तो युवक म्हणाला, राजासाहेब, तुम्ही काळजी करू नका. मी रोज भगवान शंकरांच्या मंदिरात जाऊन दिवा लावेल. तुमच्या कानावर अशी बातमी कधीच येणार नाही की मी आज मंदिरात दिवा लावला नाही. राजाची आज्ञा घेऊन तो युवक तेथून निघाला आणि पुढच्या दिवसापासून नगराच्या बाहेर असलेल्या शिवमंदिरात रोज नित्यनियमाने दिवा लावण्यास जाऊ लागला. त्याला जसे वेळ मिळायची, सकाळी किंवा संध्याकाळी जेव्हा वेळ मिळायची तेव्हा तो मंदिरात जाऊन दिवा लावायचा. सकाळी विसरला तर संध्याकाळी जायचा, परंतु नित्यनियमाने तो दिवा लावत असे. असेच दिवस जात होते. काही दिवस तर त्याला खूप चांगले वाटले, कोणताही त्रास त्याला वाटला नाही. तो अगदी उत्साहाने मंदिरात जायचा आणि नियमाने दिवा लावून घरी यायचा. परंतु जसे जसे दिवस उलटू लागले तेव्हा त्याच्या मनात हा विचार येऊ लागला की राजाने मला हे कसलं काम दिलं आहे. मला रोज मंदिरात जाऊन दिवा लावावा लागतो, मला या गोष्टीची नेहमी काळजी घ्यावी लागते. एखादा दिवस जरी माझ्याकडून चुकला तर मला राजाची शिक्षा भोगावी लागेल. हा तर माझ्या मनावर एक मोठं ओझे बनला आहे. माझं मोठं टेन्शन झाले आहे. जर कुठल्याही दिवशी माझ्याकडून चुकून दिवा लावणे मी विसरलो तर मला शिक्षा सुनावण्यात येईल. तेव्हा भगवान शिव म्हणतात, हे पार्वती, त्या युवकाला ह्या गोष्टीचे टेन्शन होऊ लागले, या गोष्टीची काळजी वाटू लागली. जर कुठल्याही दिवशी माझ्याकडून चुकून झाले, मी जर विसरलो आणि मंदिरात दिवा लावला नाही तर माहीत नाही राजा मला कोणती शिक्षा देतील. भगवान शिव म्हणाले, हे पार्वती, त्या व्यक्तीला या गोष्टीची सतत चिंता राहू लागली. तो काळजी करू लागला की एखाद दिवशी जर मी दिवा लावायचं विसरलो तर माहीत नाही माझं काय होईल. त्याला खूपच जास्त चिंता वाटू लागली. दिवसेंदिवस युवकाची चिंता वाढतच होती आणि एवढी त्याला चिंता लागली की तो हळूहळू कमजोर बनू लागला आणि दिवसागणिक तो इतका कमजोर झाला की त्याच्यामध्ये अपार शक्ती होती. समोर हत्ती देखील आला तरी सुद्धा त्याच्याशी तो दोन हात करू शकत होता. आता त्याचं बळकट शरीर सुकायला लागलं होतं.
इतकं त्याला टेन्शन झालं होतं. त्याची शक्ती आता त्याची साथ सोडायला लागली होती आणि एक दिवस असा आला की त्याचं शरीर पूर्णपणे कमजोर झालं. एके दिवशी जेव्हा तो मंदिरातून दिवा लावून परत येत होता तेव्हा त्याच्यासमोर एक गाईचं वासरू आलं. त्याच्या सवयीप्रमाणे तो त्या वासराला सुद्धा उचलून आपटायला गेला, परंतु त्याची आता शक्ती खूपच कमी झाली होती. तो इतका कमजोर झाला होता. वासराने त्याला साधी टक्कर मारली आणि त्यामुळे तो रस्त्यावर खाली पडला. आता पहिल्यांदाच त्याला कोणीतरी खाली पाडले होते. खाली पडल्यामुळे त्याला समजलं की माझ्यामध्ये आता शक्ती राहिली नाही, मी आता कमजोर झालो आहे आणि हा विचार करून तो खूपच दुःखी होऊ लागला. त्याला आता सर्व काही समजलं होतं. त्याला पश्चाताप होऊ लागला. त्याला समजलं की राजाने आम्हाला हे कार्य यासाठी सांगितले आहे की आम्ही कमजोर व्हावं. आज आम्ही कमजोर झालो आहोत. मंदिरात दिवा लावण्याचे टेन्शन सतत मनामध्ये असल्यामुळे माझी शक्ती आता कमी झाली आहे आणि त्यामुळेच एका वासराने मला रस्त्यावर पाडले आहे. राजाने मला त्या दिवशी तर काही सांगितलं नाही, परंतु त्यांनी पूर्णपणे विचार करून मला कमजोर बनवायचं काम केलं आहे. अशा राजासमोर मी नतमस्तक होतो. त्यांच्या बुद्धीसमोर, त्यांच्या युक्तीसमोर मी आज मान खाली करतो. तो युवक ताबडतोब राजाच्या दरबारात गेला आणि राजाला म्हणाला, राजासाहेब, मला माफ करा. मी विसरलो होतो की मी माझ्या शक्तीच्या जोरावर खूप चुकीचे वागत आहे. माझ्यासमोर जो कोणी येईल, मोठा असो किंवा छोटा, त्याला माझ्या शक्तीच्या जोरावर रस्त्यावर आपटत होतो. परंतु यामुळे त्या व्यक्तीला काय वाटत असेल याचा मी कधी विचारच केला नाही. परंतु आज मला पश्चाताप वाटत आहे. मला आज सगळे काही समजले आहे की मी जे करत होतो ते सर्व चुकीचं होतं. मी जरी कोणाला मारत नसलो, शिव्याशाप देत नसलो, तरीसुद्धा मी जे करत होतो ते पूर्णपणे वाईट होते आणि चुकीचे होते. मी आजपासून पुढे अशी चूक कधीच करणार नाही. परंतु हे राजासाहेब, तुम्ही मला जे काम सोपले आहे, रोजच्या रोज मंदिरात जाऊन दिवा लावायचं, ते कृपया माझ्याकडून काढून घ्यावं. कारण मी त्या कार्याचं माझ्या डोक्यावर एवढे त्या गोष्टीची चिंता असते, मला सारखं त्याची काळजी वाटत असते. जर एखाद्या दिवशी माझ्याकडून दिवा लावणे चुकले तर राजासाहेब मला कोणती शिक्षा देतील माहीत नाही. त्यामुळे कृपया तुम्ही माझ्याकडून हे काम काढून घ्यावे. नाहीतर एक दिवस असा येईल की माझी पूर्ण शक्ती गमावून बसेल आणि मी मरणाच्या दारात असेल. आजपासून पुढे मी माझी ही वाईट सवय सोडणार आहे. मी कधीच कुठल्याही मनुष्याला किंवा प्राण्याला उचलून आपटणार नाही. मित्रांनो, तो युवक राजासमोर हात जोडून त्याच्या कृत्याची माफी मागत असतो. तेव्हा राजा म्हणतो, ठीक आहे, मी तुला दिलेलं हे काम तुझ्याकडून काढून घेत आहे. तुझ्यावर आता कोणतीही जोर जबरदस्ती नाही. तुला जेव्हा वाटेल तेव्हा तू त्या मंदिरात जा आणि दिवा लाव. नाही गेला तरीही काहीच हरकत नाही, परंतु आता तू कोणत्याही दडपणाखाली नाही. तू आता पूर्णपणे स्वतंत्र आहे. आता तो युवक आनंदाने त्याच्या घरी गेला. त्याच्या डोक्यावर आता कोणतंही दडपण नव्हतं. तो पूर्णपणे स्वतंत्र झाला होता. मित्रांनो, भगवान शंकर पार्वती मातेला म्हणतात, हे देवी, आता तर तुम्ही समजूनच गेला असाल की ह्या जगात मनुष्याला कमजोर बनवणारी अशी कोणती गोष्ट आहे. कमजोर आणि कमकुवत करणारी गोष्ट असेल तर ती आहे त्याची चिंता, टेन्शन. कारण चिंता हीच एक अशी गोष्ट आहे जी माणसाला हळूहळू आतून पोकळ बनवते, हळूहळू माणसाला कमकुवत बनवते, त्याची शक्ती, त्याची ताकद क्षीण करत असते. त्यानंतर त्याच्या आयुष्यात पश्चातापाशिवाय दुसरं काहीही उरत नाही. आता ही चिंता कोणत्याही प्रकारची असू शकते. ती घर कुटुंबाची असू शकते किंवा राजनीतीची असू शकते, कोणत्याही गोष्टीची असेल, परंतु मनुष्याला कमजोर आणि कमकुवत तसेच आतून पोकळ बनवण्याचे काम फक्त चिंता आणि टेन्शनच करू शकते. स्त्रिया कधीच मनुष्याला कमजोर बनवत नाही. स्त्रिया कधीच त्याच्या नवऱ्याला शक्तिहीन करत नाही. जर या संसारात मनुष्याच्या शक्तीला क्षीण करणारी कोणती गोष्ट आहे तर ती फक्त चिंता आहे. महादेवांच्या अशा समजवण्यावर माता पार्वती खूप जास्त प्रसन्न झाल्या, खूप खुश झाल्या. म्हणून प्रभूला अनेक वेळा धन्यवाद त्यांनी केले आणि भगवान शंकरांना त्या म्हणू लागल्या, आज आम्हाला समजले आहे की मनुष्याला या जगात कमजोर कोण करू शकतं, तर ही गोष्ट फक्त चिंता आहे. तर मित्रांनो, आजची कहाणी तुम्हाला आवडली असेल तर कॉमेंटमध्ये ओम नमः शिवाय नक्की लिहा आणि व्हिडिओला लाईक अवश्य करा. ओम नमः शिवाय.